नमस्कार. बऱ्याचदा असं होतं की आपले कुठलेच कामं लवकर मार्गी लागत नाही. हे सर्व कामे लवकर मार्गी लागण्यासाठी एक उपाय सांगणार आहे. येणाऱ्या 12 नोव्हेंबरला श्री काळभैरवनाथ जयंती आहे. त्यामुळे जर तुमच्या घराजवळ कुठे काळभैरवनाथांचं मंदिर असेल तर या मंदिरात दर्शनासाठी नक्की जा. दर्शन करताना काळभैरवनाथांना एक काळा पंचा, पुष्पहार आणि एक श्रीफळ नक्की अर्पण करा. त्याचसोबत जलेबी किंवा गूळ या दोन गोष्टींपैकी एका गोष्टीचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. बऱ्याच जणांना माहिती असेल की उज्जैनमध्ये जे काळभैरवनाथ मंदिर आहे तिथे काळभैरवनाथांना मदिराचा सुद्धा नैवेद्य चढवला जातो. त्यामुळे शक्य झाल्यास आपण सुद्धा काळभैरवनाथांना छोट्या प्रमाणात मदिराचा नैवेद्य दाखवू शकता. फक्त एक गोष्ट कटाक्षाने पाळा की तो प्रसाद म्हणून आपण सेवन करायचा नाही. तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते काळभैरवनाथांना प्रार्थना करा की ते ह्या प्रॉब्लेम्समधून सुटका मिळवू देत. आणि जमल्यास घरी किंवा मंदिरात जमल्यास मंदिरात 11 आवर्तनं श्री काळभैरवनाथ अष्टक या स्तोत्राचे घ्या. तुम्हाला लवकरात लवकर हे प्रॉब्लेम्स तुमचे जे असतील ते मार्गी लागतील याची खात्री आहे. त्यामुळे काळभैरवनाथांना शरण जा आणि काळभैरवनाथ जयंतीच्या दिवशी अचैत्य साधून तुम्ही ही सर्व उपासना करू शकता. छोटा उपाय मोठा बदल नक्की ट्राय करा आणि Rajmangal vastu या पेजला फॉलो करा. धन्यवाद.